अभंग जगद्गुरु तुकोबाराचे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की आपण व्यवहार करत असताना सुखाचा व्यवहार केला का सुखाचा व्यवहार केल्याच्या नंतर सुखाची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये होते. बघायला गेलं तुम्ही आम्ही सर्वजण जेवढा आटासाने परमार्थ करत नाहीत त्याच्या विरुद्ध साईडला आपण तेवढाच आटासानं रक्ताचं पाणी हाडाचं काढ करून तुम्ही आम्ही सर्वजण संसार करतो.
सायासे करीसी प्रपंच दिननी, सायासे करीसी प्रपंच दिननी,
गोड असा विषयाला समर्पक प्रमाण भावने दिलेले. सायासे करीशी प्रपंच दिननिशी हरीशी न भजशी कवन्या गुणे. प्रपंचामध्ये आपण सायासानं प्रपंच करतो, परमार्थ तेवढा सायासानं आपण करत नाही, पण तेवढा सायासानं करून रक्ताचं पाणी हाडाचं काडक करून तुम्ही आम्ही सर्वजण संसार करत असून सुद्धा आतापर्यंत इथं बसलेल्या कोणत्याही माणसाला विचारो का हो बाबा 40 वर्ष 50 वर्ष झालं संसार करताय, संसारात सुख आहे का? नाही महाराज. कसं चाललंय म्हणलं का बरं चाललंय एवढं म्हणतात बरोबर, पण सुख असेल असं सांगता येत नाही. किती पैसेवाला असू द्या, किती मोठा काही पण असू द्या, पण संसारामध्ये सुख नाही हे अलिखित सत्य आहे महाराज, बरोबर आहे. या सुखासाठी तुम्ही आम्ही सर्वजण धारपड करतोय. कुणालाही असं वाटत नाही की माझ्या जीवनामध्ये दुःख प्राप्त व्हावं. आहे का एखादा बळेगावमध्ये महाराज की माझ्या जीवनामध्ये दुःखाची प्राप्ती होय? आहे कोणी असं? नाही. बोलत चला ना, आहे का? माना तरी हलवा, मी नौखा नाही तुम्हाला. आहे का कोणी? कोणाला असं वाटतं आता जाता जाता माझ्या गाडीचा ऍक्सिडेंट व्हावा? वाटतं कोणाला? कोणाला वाटतं मी कीर्तनाला आलो माझ्या घरी डाका पडावा? कुणाला वाटतं मी कीर्तनामध्ये आलो इकडं माझे आता मोटर चालू आहे गव्हाला, ती मोटर जळून जावी? कोणाला वाटतं का? बोला ना, वाटतं का? नाही वाटत. एवढंच नाही, कुणालाही दुःख व्हावं असं कोणालाही स्वप्नात सुद्धा वाटत नाही. मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीवे, न वांछिता दुःख पावे येणे न संभवे स्वतंत्रता. नाथ बाबा म्हणतात, बाबा तुम्हाला वाटतं आमच्या जीवनामध्ये दुःख येऊ नये, पण दुःख आल्याशिवाय राहत नाही, हे तेवढंच सत्य आहे. विठाला विठाला.
बघा, दुःख कोणालाही या वाटत नाही, पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख न मागता प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख हे उपस्थित आहे महाराज. एक जण महाराज महाभारत ऐकणार होता, तो म्हणला महाराज तुम्ही लबाड बोलताय, कुंतीने स्वतःहून भगवान परमात्म्याकडे दुःख मागितलं होतं. सगळ्यांना माहिती आहे, इतिहास सर्वांना माहिती आहे. कुंती मातेने भगवान परमात्म्याकडे मागितलं होतं, कृष्णा माझ्या जीवनामध्ये सतत संकट येऊ दे, जेणेकरून सतत संकट आल्याच्या नंतर मी काय करेन, काय करेन, काय करेन, झोपी जाईन कीर्तनात, काय करेन, तुझं सतत मला आठवण येत राहील, जगाच्या मालकाची माझ्या जीवनामध्ये आठवण येत राहील, जगाच्या मालकाची आठवण आल्यानंतर मी त्याचं सतत नामचिंतन करेल आणि त्याच्या मागे काय, माझ्या जीवनामध्ये काय होईल, सुख प्राप्त होईल, दुःख जाईल आणि काय येईल, सुख आहे. कारण जगाचा मालक आपलासा व्हावा, कारण सुख रूपायसा तुझा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा तो जगाचा मालक म्हणजेच एक सुख रूप आहे जगाच्या.
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे, ओ आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे. सुखरूपाचा तुझा कोणी सांगा, सुखरूपाचा तुझा कोणी सांगा, सुखरूपाचा तुझा कोणी सांगा, सुखरूपाचा तुझा कोणी सांगा. माझ्या पांडुरंगा सारिखा, माझ्या पांडुरंगा सारिखा, माझ्या पांडुरंगा सारिखा, माझ्या पांडुरंगा सारिखा. तुझा कोणी सांगा, सुखरूपाचा तुझा कोणी सांगा, सुखरूपाचा तुझा कोणी सांगा, सुखरूपाय तुझा कोणी, सुखरूपाय तुझा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा तो, माझ्या पांडुरंगा सारिखा तो.
भावांचं प्रमाण आपुला तो एक देव करून घ्यावा ते नेमिने जीवा सुख नोहे सुख रूपायसा दुजा कोणी सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा तो. जगाच्या पाठीवर जगाचा मालक एकच असा आहे की तोच एक सुखरूप आहे, तोच एक सत्य आहे, तोच एक सुखरूप आहे, बाकी सर्व पसारा हा दुःखरूप आहे. मान्य आहे तुम्हाला? सर्व जगाच्या पाठीवर फक्त एकच सुखरूप असणारा जगाचा मालक आहे. ती कुंती म्हणते की तो भगवान परमात्मा माझ्या आठवणीत यावा. मला असं वाटतं ज्याच्या आठवणीमध्ये सतत जगाच्या मालकाचं नाव आहे त्याच्या जीवनामध्ये दुःख येईलच कसं. विठाला विठाला विठाला. जरी आपल्याला वर पंगाने जर कुंती भगवान परमात्माकडे दुःख मागताना जरी दिसत असेल तर अंतरंगामध्ये तिच्या भाव असाच आहे की तिच्या जीवनामध्ये सुखाची प्राप्ती व्हावी. एका ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणतात महाराज, तुका मने मज करी फकीराचे परी, रात्रंदिवस हारी येईल मुखी. देवा मला भिकारी कर, भिकारी कर म्हणजे माझ्या जीवनामध्ये दुःख प्राप्त करून दे, माझ्या जीवनामध्ये भिकारी अवस्था प्राप्त करून दे, पण माझ्या मुखामध्ये सतत तुझं नाम चेतन असू दे. हे मागणं जरी दुःख असेल पण त्या मागचं मागणं अंतरंगात जर पाहिलं तर सुखच आहे महाराज. विठाला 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 विठाला. जरी आपल्या जीवनामध्ये दुःख मागत असेल कुंती तरी पण तिच्या अंतरात भाव असा आहे मला सुख व्हावं. जगद्गुरु तुकोबाराय जरी मला भिकारी कर म्हणत असतील तर त्याच्या अंतकरणामधला भाव जर बघितला तर भगवान परमात्माचं नामचिंतन माझ्या मुखाला येऊ दे म्हणणं म्हणजे सुख मागण्यासारखं आहे. विठाला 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 विठाला. एकच आहे आपल्या तुमच्या आमच्या सर्व संसारिक जीवाची सुखाची व्याख्या वेगळी आहे आणि साधू संतांच्या सुखाची व्याख्या भाऊ वेगळी आहे. तुम्हाला आम्हाला सुख पाहिजे विचारलं तर कशाला पाहिजे सुख? काही नाही, आम्हाला जर असं वसमतला घर वगैरे बांधलं का आमच्या जीवनामध्ये सुख प्राप्त होतं. हा काय महाराज फलाण्याला गाडी, आम्हाला गाडी पाहिजे. आमच्या एखाद्या मुलाचं लग्न होत नसेल त्याचं लग्न जमलं का आपल्याला वाटतं सुख झालं, त्याला लेकरू होत नसेल लेकरू झालं का वाटतं सुख झालं. हे आपल्या जीवनामधलं सुख आहे. आपल्या सोयाबीनला आपण 10 क्विंटलचा उतार झाला जर 15 झालं आपल्याला आपोआप सुख होतं. आपण उसाला 80 टनचा जर आपण उतार झाला जर आपल्याला अचानक 100 क्विंटल जर टन जर झालं तर आपल्याला सुख प्राप्त झाल्यासारखं वाटतं, पण ते सुख नसतं. एक उदाहरण देतो, लक्ष द्या. विठाला विठाला.
तुमच्या आमच्या जीवनातलं सुख हे संसारिक वस्तूंमध्ये तुम्ही आम्ही सुख शोधतो. संत हे भगवान परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये, जगाच्या मालकाच्या संगतीमध्ये, जगाच्या मालकाच्या साधू संतांच्या संगतीमध्ये, भगवान परमात्म्याच्या संगतीमध्ये सुख शोधतात. बघा, शाळा आहे जिल्हा परिषद, त्या शाळेमध्ये शिक्षण अधिकारी जे असतात ते शाळा तपासण्यासाठी आलेले आहेत आणि एका वर्गामध्ये गेलेले आहेत. शिक्षक मोबाईल बघतात, विद्यार्थी काहीतरी वहीमध्ये लिहित असतात आणि त्या विद्यार्थ्यांना त्या शिक्षण अधिकाऱ्याने विचारावं, का रे बाळा 9 त्रिक किती? किती? 27. बरं झालं मराठीत सांगता येते, आता मराठीमध्ये नाही सांगता येत पोरांना, त्यांना म्हणावं लागतं 27, बरोबर आहे. 9 त्रिक किती? त्याने सांगितलं 10. किती सांगितलं? दुसऱ्याला विचारलं किती, ते म्हणला 30. चौथ्याला विचारलं किती, ते म्हणला 50. पाचव्याला विचारलं, त्याला विचारलं किती, म्हणला 100. असं विचारत गेलं तेवढी त्यांची संख्या वाढू लागली. शिक्षण अधिकाऱ्याला वाटलं जिल्हा परिषदेचं असे वाटोळच झाले. त्या वर्गातून बाहेर निघाला तो शिक्षण अधिकारी आणि दुसऱ्या वर्गामध्ये गेला. दुसऱ्या वर्गामध्ये गेल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना तिथं पण नऊचा पाढा शिकवत होते महाराज शिक्षक. आणि त्या एका विद्यार्थ्याला विचारलं, सांग रे बाळा 9 त्रिक किती? त्याने सांगितलं 27. दुसऱ्याला विचारलं 9 त्रिक किती? त्याने सांगितलं 27. तिसऱ्याला विचारलं 9 त्रिक किती? त्याने सांगितलं 27. त्याने मग सगळ्या विद्यार्थ्याला, वर्गातले का 40-45 विद्यार्थी होते, सर्वांना विचारलं 9 त्रिक किती? सर्वांचं उत्तर एकच आलं, 27. शिक्षकांनी विचारलं, का रे मागच्या वर्गामध्ये हाच प्रश्न मी विचारला, प्रत्येक जण वेगवेगळं उत्तर देत होतं, तुमच्या वर्गात आल्यानंतर एकच उत्तर काय येतं? एक हुशार विद्यार्थी उठला, सर म्हणला 28 होतात पण तुम्हाला धरून. काय होतात? तुम्हाला धरून. सर 9 त्रिक 27च होतात. हा वर्ग होता साधू संतांचा. त्यांना सुख विचारावं, कशात सुख आहे? देवाच्या चरणाजवळ सुख आहे. काय सांगू तुझ्या चरणीच्या सुखा. त्यांना विचारावं सुख कशात आहे? सुख येतो एक ठाई बहुपाई संताच्या. सुख कशात आहे? साधू संतांच्या संगतीत सुख आहे, देवाच्या चरणाजवळ सुख आहे, भगवान परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये सुख आहे. हा वर्ग दुसऱ्यांदा गेलेला तो वर्ग होता तो. आणि पहिल्या वर्गामध्ये जे अधिकारी गेले होते ना, तिथं तुम्ही आम्ही बसलेलो होतो. एखाद्याला विचारावं काय व सुख कशात आहे? काय नाही म्हणलं ट्रॅक्टर आले, मस्त धंदा चाललाय, पैसाच पैसा, सुखच सुख. काय चाललं? काय नाही मला वांगे लावले आणि एवढं त्याला महाराज ट्रेसर फोर फोर आळ्या मेला लय वांग्याला भावाला, त्याच्यात सुख. काय जणाला विचारलं कशा सुख? काय नाही म्हणलं लॅटरी लागली 2 एकर वावर शेजाराचं निघाल तर घेतलं, त्याच्यात सुख. काही जणांच्या पोराचं लग्नच होईना गेलं, धामधोडाक्यात लग्न झालं, त्याच्यात सुख. आपलं सुख विचारायला गेलं, पहिला वर्ग 30, 35, 40, 50, 100, आपलं उत्तर वेगवेगळं आहे. पण साधू संतांना विचारावं सुख कशात आहे? साधू संत तुम्हाला सांगतील देवाच्या चरणाजवळ सुख आहे. साधू संत तुम्हाला सांगतील संतांच्या संगतीत सुख आहे.
संत संगती काय सांगू सुख, संत संगती
संत संगतीचे काय सांगू सुख, आपण पारीक नाही तेथे. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. संतांच्या चरणाजवळ सुख आहे, संतांच्या संगतीमध्ये सुख आहे. आणि जगाच्या पाठीवर कलियुगामध्ये जर बघायला गेलं तर साधूच फक्त जगामध्ये सुख देणारे. अनुपम्य संताचे चरणी, संतांच्या चरणाजवळ सुख आहे. किती प्रमाण द्या, सुख फक्त देवाच्या ठिकाणी सापडेल, एक तर संतांच्या ठिकाणी सापडेल. म्हणून संतांची व्याख्या सुखाची वेगळी आहे आणि तुमची आमची व्याख्या वेगळी आहे. आपल्याला सुख दिसतं कसं बघा, एखादी नदी असावी, नदीच्या कडेला किंवा एखादं तळा असावं, तळ्याच्या कडेला एखादं झाड असावं आणि त्या झाडावर एखादा मोत्याची माळ त्या झाडाला लटकवलेली असावी. लक्ष द्या, एखादं तळ्याच्या कडेला झाड आहे आणि त्या तळ्याच्या कडेला त्या झाडावर मोत्याची माळ त्या झाडाच्या फांदीला लटकलेली आहे आणि त्या मोत्याच्या माळीचं प्रतिबिंब त्या तळ्यामध्ये पडलेलं आहे. लक्षात येतं ना तुमच्या? तळ्याच्या कडेला झाड आहे, त्या झाडाला मोत्याची माळ लटकवलेली आहे आणि त्या माळीचं प्रतिबिंब त्या पाण्यामध्ये पडावं आणि मग ते आपल्याला पाहणाऱ्याला वाटतं मोत्याची माळ पाण्यातली खरीच आहे आणि ती माळ मिळण्यासाठी तुम्ही आम्ही उडी मारावी. मिळेल का माळ? नाही मिळणार. माऊली ज्ञानोबा सुंदर उभी खर्च करतात. नक्षत्राची या आभासा साठी धातू झाला तया हंसा, रत्नबुद्धीची या आशा रिगोनिया. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात त्या झाडावर जशी ती मोत्याची माळ आहे, तिचं प्रतिबिंब जसं पाण्यामध्ये दिसतंय आणि ती माळ घेण्याकरता आपण उडी मारावी, पाणी हल्ल्या जातं ती माळ नाहीशी होते. तद्वत तुम्हा आम्हाला संसारामध्ये सुख दिसतो, राजसुख आणि तामस सुख. बघा, सात्विक सुख, राजसुख, तामस सुख तीन प्रकार पडतात. सात्विक सुख कशाला म्हणावं? एखादं सुख प्राप्त करत असताना आपल्याला सुरुवातीला परिश्रम व्हावेत. एखादा पैसा कमवायचा असल्यावर आपल्याला अगोदर कष्ट करावे लागावेत आणि त्या कष्ट करण्यामधून आपल्याला काहीतरी फळ भेटावं, त्याला सात्विक सुख असं म्हणतात. पाये पा चंदनाचे बुड, सर्पी जैसे दुवाड, का निधानाचे तोंड भिवशी जेवी. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, अरे बाबा, जर तुम्हाला चंदनाचा सुगंध जर घ्यायचा असेल तर त्याच्या बुडाचे अगोदर विषारी साप बाजूला करावे लागतात, तेव्हा चंदनाचा सुगंध तुम्हाला पाहायला भेटतो. काही पहिल्या काळामध्ये काही माणसांनी धन लपून ठेवलेलं असतं, त्याच्यावर कणकीचा साप करून ठेवलेला असतो. मग एखाद्याला धन सापडतं आणि त्याच्यावर ते साप ते धन घेऊ देत नाही. जर धन प्राप्त करायचं असेल तर त्याच्या बाजूला अगोदर आपल्याला त्याचे भूत नाहीसे करावे लागतात, तेव्हा आपल्याला त्या सोन्याचा आनंद घेता येतो. जर आपल्याला सकाळच्या काकड्याचा आनंद जर घ्यायचा असेल तर सकाळच्या साखर झोपेचा त्याग कुठंतरी करावा लागतो. काकडा खूप गोड लागतो. उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या आधन द्वारा पुत्र बंधू सोयरे पुसून. उठोनी वेगेशी चला जाऊ राऊळासी, चला जाऊ राऊळासी, जळती पातकाच्या राशी काकड आरती देखली या, पातकाच्या राशी काकड आरती देखली या. भक्तीची खूप गोड लागतो काकडा, पण कधी झोपीत ब्लँकेटमध्ये नाही नाही. हा आनंद घ्यायचा ना, सकाळी इथं यावं लागतं, त्याला आनंद घेता येतो. मला काय म्हणायचं तुम्हाला, जे आपल्याला सुख प्राप्त करायचं असल्यानं सुरुवातीला अगोदर आपल्याला कष्ट करावे लागले तर त्याला सात्विक सुख असं म्हणतात. जेणे खावे लोखंडाचे मग ब्रह्मपदी नाचे. अगोदर लोखंडाचे चणे खावे लागतात, म्हणजे अगोदर कष्ट करावे लागतात, तेव्हा ब्रह्मानंदामध्ये नाचायला भेटतं. तुम्हाला सांगतो, कोणतीही गोष्ट जर करायची असेल, काही जरी करायचं असेल, पैसा मिळवायचा जरी असेल तर अगोदर त्याला प्रयत्न करावे लागतात, त्याला सात्विक सुख असं म्हणतात. चला पुढचं राजस सुख कसं आहे बघा. माऊली ज्ञानोबाराय सुंदर उदाहरण देतात. गावामध्ये मंत्री येणार असावं, माऊली ज्ञानोबाराय सुंदर ओवी खर्च करतात, त्याला राजस सुख असं म्हणतात. आपल्या सुद्धा गावामध्ये एखादा मंत्री संत्री यावा, हे कार्यकर्ते महाराज मोठा खर्च करतात, मंडप लावतात, हे हार हे डेकोरेशन सगळं करतात, 2-3 लाख रुपये खर्च करतात. आणि ते खर्च झाल्याच्या नंतर तो जोपर्यंत मंत्री गावामध्ये, संत्री गावामध्ये, आमदार खासदार गावामध्ये असे आश्वासनं देतात, असे आश्वासनं देतात की आता वाटतं आपलं गाव म्हणजे वसमत तालुक्यात नंबरला आहे, एवढे आश्वासनं देतात. लाडक्या बहिणीचा थकलेला हप्ता 100% पुढच्या 10 तारखेला पडणार, लाडक्या बहिणी खुश. काय महाराज नाराज आहेत काही काही.
म्हणजे द्या मंत्री गावामध्ये यावा, आश्वासन दिले का आपल्याला खुश होतो, नेते मंडळी खुश होती, पहा आमचा कार्यकर्ता आलता, आमचा कार्यकर्ता आलता. आणि नंतर मंत्री संत्री गावाच्या बाहेर आमदार खासदार गेल्याच्या नंतर त्या केलेल्या मंडपाचा, हाराचा, त्या डेकोरेशनच्या खर्चावरून भांडणं व्हावे. याला काय म्हणायचं? मंत्री जेव्हा गावात आला तेव्हा आपल्याला सर्वांना आनंद झाला आणि गेल्याच्या नंतर भांडणं झाले, सर्वांना दुःख झालं. दुसरं उदाहरण माऊली ज्ञानोबा देतात. मुलगी एकुलती एक आहे, लग्न केलं मुलीचं बापानं, 10 लाख रुपये कर्ज काढलं महाराज. एवढं थाटामाटात लग्न लावलं, पंचक्रोशीमध्ये तालुक्यामध्ये लग्न नाही झालं एवढं लग्न पोरीचं थाटामाटामध्ये लावलं, एवढं आनंदात बाप डुलू लागला. कुठपर्यंत? लग्न लागून पोरगी माहेरा नांदायला जाईपर्यंत. जेव्हा व्याजानं घेतलेले पैशाचे जेव्हा कॉल यायला लागले, पाटील पोरीचं लग्न होऊन 2 वर्ष झाले अजून पैसे दिले नाही, तेव्हा काय होतं बापाला? दुःख व्हायला लागतं. जेव्हा पोरीचं लग्न बाप लावत होता तेव्हा बापाला अजिबात आठवण नव्हती की मी 10 लाख रुपये कर्ज काढलं, पण त्यावेळेस बापाच्या मनामध्ये पोरीच्या लग्नाचा आनंद होता. आणि आता पोरगी माहेराला सासरला गेली, आनंदानं नांदायला लागली, तिच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त झाला. पण हा हप्ते फेडू फेडू महाराज मेला. म्हणजे याच्या जीवनामध्ये काय झालं? दुःख झालं. माऊली ज्ञानोबा सुंदर उदाहरण देतात. का अधिकारी रिगता गाव होय जैसा उत्साहो, कारिनावरी विवाह विस्तारिला. अरे बाबा, आमदार खासदार गावात आल्यानंतर कार्यकर्त्याला आनंद होतो, नंतर त्या मंडपाच्या पैशावरून जेव्हा भांडणं होतात तेव्हा दुःख होतं. पोरीचं लग्न लागलं तेव्हा बापाला आनंद होतो, पण जेव्हा पैसा फेडायचा असतो तेव्हा दुःख होतं. याला राजसुख असं म्हणतात. आणि तामस सुख कसं आहे महाराज, जे आपयापायाचे नि पाने अखाद्याचे नि भोजने स्वैर स्त्री समिधाने विवशिया जवी. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आपल्याला दारू पित असताना, गुटखा खात असताना, पत्ते खेळत असताना आनंद होतो, पण पैसे गेले का जीवनामध्ये दुःख प्राप्त होतं. याला हे 3 सुख तुमच्या समोर मांडण्याचे प्रयत्न केले. आपल्या जीवनामध्ये वेगवेगळे सुख आहेत, पण साधू संतांना विचारावं काय सुख आहे? सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा. संतांच्या प्रमाणे सर्व सुखाचे आगर मने नरहारी सोनार, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. प्रत्येक संतांचं प्रत्येक उदाहरण आहे की बाबा सुखरूप असणारा फक्त जगाचा मालक एकच आहे, तोच फक्त एक सुखरूप आहे. दुसरे सुख आहे ब्रह्मसुख, प्रेम सुख आहे, संसारिक सुख आहे, विषय सुख आहे, आणि दुसरं तुला आध्यात्मिक सुख आहे, आधिदैविक सुख आहे, आधी भौतिक सुख आहे. असे 9 प्रकार सुखाचे पडतात. पण मला पुढे जायचंय, लक्ष द्या. विठाला विठाला. या सुखांपैकी आपण फक्त संसारिक सुखामध्ये सुख शोधायला लागलो, पण आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होत नाही. मला सांगायचं एवढं, आपण सुखासाठी रात्रंदिवस धडपड करतोय, पण आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होत नाही. सर्व सुखाची आशा जन्म केला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशा क्षीण पावला, माया वेष्टीला जीव माझा. आपण सुख बघतोय पण आपल्याला सुख मिळत नाही. बघा.